बदलापूर व अंबरनाथ या उपनगरीय भागात लोकसंख्येचा वेगाने झालेला विस्फोट रेल्वे प्रशासनासाठी सततची इशारा घंटा ठरत आहे. पण या वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत रेल्वे सेवांचा विस्तार, ट्रेनची सुसज्जता, स्टेशनची व्यवस्था कुठल्याही बाबतीत पुरेशी वाढ झाली नाही. परिणामी सकाळी 5 ते 11 व सायंकाळी 4 ते 9 वाजेच्या वेळात मुंबईकडे होणारा प्रवास म्हणजे अक्षरशः जीवाशी खेळ. लोक दरवाजावर लटकून, फुटबोर्डवर उभे राहून प्रवास करत आहेत. ही कोणतीही अपवादात्मक घटना नसून उपनगरी भागातील रोजची स्थिती बनली आहे. मुंब्रा दिवा मार्गावर फुटबोर्डावरून पडणं, खांबाला धडकणं, लोकल गाठताना धाव घेणं या घटना आता इतक्या सामान्य झाल्या आहेत की त्यांकडे दुर्लक्ष करणं ही प्रशासनाची सवय झाली आहे. फक्त 2 दिवसांपूर्वीच एका प्रवाशाच्या डोक्याला धक्का बसून नाक फोडले गेले, तर मुंब्रा दिवा मार्गावर तब्बल 8 प्रवासी फुटबोर्डवरून पडले. त्यात काहींची प्रकृती गंभीर झाली असून काहींचा मृत्यूही झाला आहे. या अपघाताच्या मुळाशी असलेली कारणं पाहिल्यास सर्वात प्रथम ठरतो वाढती गर्दी आणि ट्रेनच्या संख्येतील तूट. सुपर डेन्स क्रश लोड म्हणजे एका चौरस मीटरमध्ये 14 ते 16 प्रवासी उभे राहण्याची स्थिती. हेच वास्तव आहे बदलापूर कळवा कर्जत मार्गावरील लोकलमधलं. त्यात जुनी ट्रेन रेक, गंजलेले दरवाजे, अर्धवट उघडलेले फुटबोर्ड आणि अकार्यक्षम स्टेशन व्यवस्थापन हे सगळं मिळून एक भीषण स्थिती निर्माण करतं. बदलापूर स्टेशनवर नुकताच प्लॅटफॉर्मचा क्रम बदलण्यात आला, परंतु याची कुठलीही योग्य पूर्वसूचना प्रवाशांना देण्यात आली नाही. यामुळे दररोजच्या प्रवासात गोंधळ, धावपळ आणि भांडणतंटा नित्याची बाब झाली आहे. प्रवासी संघटनांनी वेळोवेळी या त्रासाच्या तक्रारी रेल्वे प्रशासनाकडे मांडल्या, पण ठोस कृती नाहीच. रेल्वे प्रशासनाकडून वेळोवेळी आधुनिक गाड्या जसे Vande Bharat, metro, bullet train यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक झाली. मात्र उपनगरीय रेल्वे म्हणजे प्राणवायूप्रमाणे काम करणाऱ्या सेवेकडे मात्र सातत्याने दुर्लक्ष झालं. दररोज कोट्यावधी प्रवाशांचा जीव या उपनगरीय लोकल सेवांवर अवलंबून असताना या सेवेला बॅकबर्नरवर ठेवणं म्हणजे एक मोठ्या आपत्तीला निमंत्रण देण्यासारखं आहे. या समस्यांवर उपायही स्पष्ट आहेत. अधिक लोकल ट्रेन सुरू कराव्यात, ट्रेनमध्ये स्वयंचलित दरवाजे बसवावेत, स्टेशनवर स्पष्ट सूचना प्रणाली, गोंधळमुक्त प्लॅटफॉर्म, स्वच्छता आणि पब्लिक ॲड्रेस प्रणाली असावी.
हे उपाय आज अंमलात आणले नाहीत तर उद्या अपघातांची गिनतीच फक्त वाढत जाईल. प्रशासन जर वेळेआधी जागं झालं नाही तर बदलापूर, अंबरनाथसारख्या अनेक शहरांत रुळांवरून होणारा प्रवास सर्वसामान्यांचा मृत्यूपथ ठरेल आणि त्यावेळी केवळ शोक आणि शब्द अपुरे ठरतील.